ख्यातनाम मेंदुरोगतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनं वैद्यकीय क्षेत्रासह सर्वत्र खळबळ उडाली.
सोलापुरातील प्रख्यात मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष पद्माकर वळसंगकर वय एकोणसत्तर यांनी शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास बंगल्यातील बेडरूममध्ये बंदुकीतून गोळी झाडून घेत आत्महत्या केली. डॉक्टरांनी दोन फैरी गोळ्या झाडून घेतल्या, त्यापैकी एक गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली आणि काचेच्या खिडकीला थडकली अशी माहिती पोलिसांनी दिली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना बेशुद्ध अवस्थेत त्यांच्याच S P institute of neurosciences या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. त्यांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न झाले, मात्र रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली असा परिवार आहे. दरम्यान डॉक्टरांच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही, मात्र कौटुंबिक कारणावरून त्यांनी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज बांधला जातोय. रात्री आठच्या दरम्यान नेहमीप्रमाणे S P institute of neurosciences इथं रुग्णांची तपासणी करून डॉक्टर शिरीष वळसंगकर हे घरी परतले. त्यांच्या बेडरूममधून गोळ्यांचा आवाज आला. घरातल्या सदस्यांनी लगेच धाव घेतली. यावेळी ते रक्ताच्या थारोळ्यात आढळून आले. रात्री नऊ वाजता त्यांना स्वतःच्याच S P institute of neurosciences या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पाच तज्ज्ञ डॉक्टर आणि सहा परिचारिकांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र हे प्रयत्न अपयशी ठरले. रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी त्यांना मृत घोषित करण्यात आलं. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनं वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. तर इकडे डॉक्टर वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. जुन्या पिढीतील निष्णात मेंदुरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची ओळख होती. विद्यार्थी दशेपासूनच त्यांनी डॉक्टर होण्याचं ध्येय बाळगलेलं होतं. स्वतःचं रुग्णालय उभारण्याचाही त्यांचा मानस होता. मनात जे यायचं ते करून दाखवण्याची त्यांची जिद्द होती. स्वतःचं रुग्णालय देखील त्यांनी उभारलं. पंचवीस वर्षाहून अधिक वर्ष त्यांनी रुग्णसेवा केली. अनेक रुग्णांना त्यांनी मृत्यूच्या दाढेतून सोडवलं. मात्र जिथे रुग्णसेवा केली तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला.